म्हसवड येथील शिंगणापूर चौक येथे संचित हॉस्पिटल व स्किन केअर सेंटर या हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी दहा मे रोजी संपन्न होत असून या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर प्रमोद गावडे, डॉक्टर सौरभ सावंत, डॉक्टर विलास सावंत यांनी केले आहे. या उद्घाटन कार्यक्रमासाठी सर्व doctors, म्हसवड medical association, doctor Sachin Kashid, doctor Prashant Palwade, doctor Sachin Mangrule, Shri Musa Hasan Mulla sir उपस्थित राहणार आहेत.
नमस्कार. मी या ठिकाणी म्हसवड या ठिकाणी नव्याने सुरू होत असणाऱ्या संचित संचित हॉस्पिटल आणि स्किन केअर सेंटरचा उद्घाटन सोहळा दिनांक दहा मे रोजी संध्याकाळी सहा वाजता आयोजित केलेला आहे. तरी माण खटाव, माळशिरस, सांगोला, आटपाडी, विशेष करून संपूर्ण माणदेशातल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या संचित हॉस्पिटल आणि स्किन केअर केअर सेंटरच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहायचं आहे. या निमित्तानं या माणदेशामध्ये आपण त्वचेचे विकार, वांग, सुरमे आणि त्याचबरोबर केसांची मोठ्या प्रमाणात होणारी गळती, प्रदूषणामुळे होणारे त्वचेचे वेगवेगळे आजार याच्यावरती अद्ययावत सुविधा आपण माणदेशामध्ये माणदेशील गरजू जनतेला उपलब्ध क- केलेल्या आहेत. तरी माणदेशातील सर्व सुजाण नागरिकांनी, सर्व माता भगिनींनी या असणाऱ्या संचित हॉस्पिटल स्किन केअर सेंटरच्या वेगवेगळ्या सोयींचा लाभ घ्यावा, हीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.